आता बातम्या पाहूयात विस्ताराने. खातेवाटप झालेलं आहे, आता पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे. रायगड, बीड आणि संभाजीनगरचा पालकमंत्री कोण होणार यावर आता चर्चा रंगू लागलेली आहे. याकडे आता सर्वांचं लक्ष आहे. महायुतीत आता पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू झालेली आहे. या ठिकाणी रायगड, बीड आणि संभाजीनगरचा पालकमंत्री कोण होणार याकडे आता सर्वांचं लक्ष आहे. खातेवाटप झालेलं आहे आणि यानंतर आता पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू झाली आहे. पालकमंत्री पद कोणाकडे जाणार याकडे आता सर्वांचं लक्ष आहे. रायगड, बीड आणि संभाजीनगरचा पालकमंत्री कोण होणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. खातेवाटप झालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहतोय भाजपाकडे सर्वात वजनदार खाती ही देण्यात आलेली आहे. त्यानंतर आता एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याकडे जी खाती आधी होती तीच त्यांच्याकडे खाती देण्यात आलेली आहे. मात्र आता या खाते वाटपानंतर पालकमंत्री कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. आपले प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजेश, आपण पाहतोय खाते वाटप काल झालेलं आहे आणि आता सर्वांचे लक्ष आहे पालकमंत्री कोण होणार, रायगडमध्ये काय चिन्ह आहेत?
नक्कीच नीलम, पाहिलं तर रायगड या जिल्ह्यावर पालकमंत्री पदासाठी दावा हा राष्ट्रवादी नेहमीच करत असतो. आपण पाहिलं तर महाविकास आघाडीचं ज्या वेळेस सरकार होतं आणि या राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते त्यावेळेस या रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे आदिती तटकरे यांच्याकडे दिलं होतं आणि त्यानंतर शिवसेना आमदारांनी या मंत्रिपदाला विरोध केला होता आणि त्यानंतर पुढे बंड झाला आणि उद्धव ठाकरे यांचं सरकार गेलं. त्यानंतर महायुतीचं सरकार स्थापन झालं. यामध्ये आदिती तटकरे देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांचा तो सहभागी झाल्याच्या नंतर आदिती तटकरे हे मंत्रिमंडळात समाविष्ट झाल्या. मात्र पालकमंत्री हे कायम त्यावेळेस शिवसेनेकडे आलं. उदय सामंत हे पालकमंत्री रायगडचे होते, कारण त्या राष्ट्रवादीला पालकमंत्री पद देण्यावरून शिवसेनेमध्ये विरोध होता आणि त्यामुळे समतोल राखण्यासाठी हे पालकमंत्री पद जे आहेत ते शिवसेनेकडे ठेवण्यात आले होते. आताची सध्याची जरी परिस्थिती राष्ट्रवादी दावा करत असली तरी सध्याची परिस्थिती पाहता या मतदार म्हणजे पूर्ण जिल्ह्यामध्ये 6 आमदार हे भाजपचे 3, शिवसेनेचे 3 आणि राष्ट्रवादीचा 1 असे 7 आमदार महायुतीचे आहेत. मात्र या रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे आमदार भरत गोगावलेंना भेटावं यासाठी शिवसेनेचे आमदार ही आग्रही आहेत. त्याचबरोबर भाजपचेही आमदार ची भूमिका ही जवळपास भरत गोगावलेंना मंत्रिपद द्यावे यासाठी अनुकूल असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेते, भरत गोगावले की आदिती तटकरे या दोघांपैकी कोणाला पालकमंत्रीपद देते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जी, आपण पाहतोय अदिती तटकरे आणि भरत गोगावले यांच्या सध्या नावाची चर्चा आहे. यांचे समर्थक जे आहेत, कार्यकर्ते जे आहेत, त्यांच्या काय मागण्या समोर येतात?
नक्कीच आपण पाहिला तर गेल्या अनेक दिवसापासून भरत गोगावले यांना रायगडचं पालकमंत्रीपद करावे, पालकमंत्रीपद देण्यात यावे अशी मागणी स्वतः इथले स्थानिक आमदार जे आहेत, मग महेंद्र थोरवे असतील किंवा महेंद्र दलवी असेल, त्याचबरोबर रविशेठ पाटील जे भाजपचे आमदार आहेत यांचीही पक्षश्रेष्ठीकडे मागणी आहे की रायगडचं पालकमंत्री हे भरत गोगावलेंना देण्यात यावे. मात्र आता राष्ट्रवादी या पालकमंत्री पदावरना दावा सोडणार का हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर कार्यकर्त्यांचीही मागणी आहे की भरत गोगावले यांना मंत्रिपद देण्यात यावे. त्याचबरोबर आदिती तटकरे यांचे जे समर्थक आहेत त्यांची देखील मागणी आहे की आदिती तटकरे यांनी ज्या वेळेस पालकमंत्रीपद भेटले होते त्यावेळेस चांगल्या पद्धतीने रायगड जिल्ह्याचं काम केलं. मात्र आता पक्षश्रेष्ठी कोणाच्या बाजूने निर्णय घेतं हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नीलम.
जी अजेश, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय आता खातेवाटप झालेलं आहे आणि यानंतर आता पालकमंत्री पदावरून आता रस्सीखेच सुरू झालेली आहे. रायगड, बीड आणि संभाजीनगरचा पालकमंत्री कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. आपले प्रतिनिधी संभाजीनगरवरून विजय चिडे आणि बीडमधून उद्धव मोरे आपल्यासोबत जोडलेले आहेत. मी आधी संभाजीनगरमध्ये जाईल. संभाजीनगरमध्ये विजय चिडे आपले प्रतिनिधी आहेत. संभाजीनगरमधलं काय चित्र आहे, तिथे पालकमंत्री पदासाठी कोणाची नावं समोर आलेली आहेत, त्या संदर्भात काय माहिती आहे?
नक्कीच नीलम, जर पाहिलं छत्रपती Sambhaji Nagar हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो. ज्या ज्यावेळी शिवसेना सत्तेत येते त्यावेळी पालकमंत्री पद हे शिवसेनेकडे असतं छत्रपती संभाजीनगरचं. मात्र मागील सत्तेमध्ये जर पाहिलं गेलं शिवसेना भाजप दोन्ही जे आहे सत्तेमध्ये आले होते. त्यानंतर संदीपान भुमरे यांना पालकमंत्री जे आहे ते संभाजीनगरचं करण्यात आलं होतं. मात्र संदीपान भुमरे लोकसभेवरती निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी अब्दुल सत्तार यांना पालकमंत्री करण्यात आलं होतं. मात्र त्यावेळी भाजपने देखील या जागेवरती दावा करण्यात आला होता, लोकसभेला तुमचं प्रतिनिधी जे आहे ते आम्ही निवडून दिले आहे. त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगरचं पालकमंत्री पद जे आहे ते आता अतुल सावेंना देण्यात यावे अशी मागणी जी आहे ती त्यांनी केली होती. मात्र अतुल सावे यांना जालन्याचं पालकमंत्री पद देण्यात आलं होतं. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप आणि शिवसेना दोघेही जे आहे रस्सीखेच करताना आपल्याला पाहायला मिळाले होते. मात्र अखेर शिवसेनेकडेच ते पालकमंत्री पद राहिलं होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असल्यामुळे शिवसेनेला ती जागा पालकमंत्र्यांची कायम ठेवण्यात आली होती. मात्र आता यावेळी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहे, त्यामुळे आता ही जागा भाजप आणि शिवसेना या दोघांमध्ये पालकमंत्री पदासाठी रस्सीखेच होणार असल्याचं पाहायला मिळत आहे. संजय शिरसाट देखील या रस्सीखेचमध्ये असणार आहे. तर अतुल सावे देखील यामध्ये असणार आहे. अतुल सावे यापूर्वी देखील जालन्याचे पालकमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. तर आता संभाजीनगरमध्ये देखील अतुल सावे आणि संजय शिरसाट या दोघांचे समर्थक जे आहेत ते आता पालकमंत्री पदासाठी आता मागण्या करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी, आपले प्रतिनिधी बीडवरून उद्धव मोरे आपल्यासोबत जोडलेले आहेत. उद्धव, बीड मधलं काय चित्र आहे पालकमंत्री पदावरून, त्या ठिकाणी कशा प्रकारची रस्सीखेच पाहायला मिळते?
नक्कीच, कारण की भाजपकडून पंकजा मुंडे आणि राष्ट्रवादीकडून धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळामध्ये संधी मिळालेली आहे. स्वाभाविक गोष्ट आहे की या ठिकाणी पालकमंत्रीपद आपल्याच पक्षाला मिळावं, आपल्यालाच मिळावं अशी भावना जी आहे ते कुठं ना कुठं कार्यकर्त्यांची असणार आहे आणि स्वतः मंत्री महोदयांची देखील असणार आहे. उघड या सगळ्या संदर्भामध्ये आतापर्यंत मागणी तशी कुणी केली नाहीये. पक्षश्रेष्ठीच्या कोर्टामध्ये चेंडू नेऊन ठेवलेला आहे. पंकजाताईंनाही देखील माध्यमांनी काल विचारलं होतं, त्यांनी पक्ष जो काही निर्णय घेईल या सगळ्या संदर्भात ती भूमिका आम्हाला मान्य असल्याचं सांगितलेलं आहे. आणि धनंजय मुंडे यांची कुठलीही प्रतिक्रिया पालकमंत्री पदासंदर्भामध्ये पुढे आलेली नाही. मात्र तरी देखील बीडचं पालकमंत्रीपद आपल्यालाच मिळावं, कारण की बीडची जी सामाजिक परिस्थिती ढासळलेली आहे, अशी परिस्थिती सुधारण्याचं मोठं आव्हान पालकमंत्र्यांकडे असणार आहे. त्याचबरोबर जे काही गुन्हेगारीचं प्रमाण बीडमध्ये दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे त्याला देखील आळा घालण्याचं आव्हान या सगळ्या संदर्भामध्ये पालकमंत्र्याकडे असणार आहे. त्यामुळे उघड पद्धतीने पालकमंत्री पदाची जरी कोणी मागणी करत नसलं मात्र पालकमंत्रीपद आपल्यालाच मिळावं अशी भावना जी आहे ते दोन्ही मंत्री महोदयाची असल्याचं आपल्याला दिसतंय. या सगळ्या संदर्भामध्ये आता नेमकं कुणाच्या बाजूने पक्ष या ठिकाणी निर्णय
जी
सरकार आहे ते कुणाला बीडचं पालकमंत्री करतं हे देखील बघणं महत्त्वाचं.
जी उद्धव आणि विजय, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.